ही संभेराव.
संभेराव आहे. ती नाही संभेराव.
ती काय?
ती काय
नाही, ती रश रशिका आहे तिचं नाव, रशिका.
रामसुंदरचं आडनाव काय?
श्यामसुंदर राजपूत.
राजपूत. अजून?
आज प्रभाकर मोरे.
तर मोरे पण माहिती. अजून?
गौरव मोरे.
ओके.
हा, एक पंढरी.
हम्म. पंढरी कोण?
अजून आहे एक त्यांच्यामध्ये एवढा एवढा मोठा लोक.
तो बारीक मिशावाला.
छान.
ते याच्यामध्ये आता ते नाही माहिती.
आडनाव काय त्याचं?
पंढरीच म्हणतात.
हा. अजून?
आता ते नरेंद्र पडवळ एक प्रसाद असं काहीतरी नाही, पण ते
आणि कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कोण करतं?
ती आहे ना हम्म. सई ताम्हणकर.
नाही
अय्यो.
सई ताम्हणकर ते जज आहे ना, न्याय न्याय द्यायला बसेल आहे ना त्यांनी.
सईता जज आहे.
हा.
मग
आणि तो एक प्रसाद लाड असं काहीतरी नाही.
प्रसाद ओक. आणि त्यांच्या समोर येते ना पुकारायला ते.
हा बाय, हा आहे राजपूत.
हं? प्राजक्ता काय नाव तिचं?
मला एवढं सोडून काय काय पाहायचं.
पण एवढे सगळे कसं काय पाठ आहे?
हा.
एवढं पाठ कसं काय झालं?
अरे भाऊ, दररोज तेच पाहायचे.
आ, ते चोवीस तास पाहत, चोवीस तास पाहते ते, हे सोडतेच नाही. फार जवळजवळ कधी कधी बारा वाजत.
रात्रीचे का दिवसाचे?
हा, रात्रीची.
मग बात काही नाही, भेट काही नाही एवढं.
हं.
रात्रीची.
पण काय
मग
त्यालाही भारी पाहायचं वगैरे.
तू पाहत नाही का?
नाही नाही, ती नाही पाहत, ती फक्त ती त्या मालिका रोज रोज बदलते. तीन दिवसाला रातच्या लागल्या का दिवसात याच एकच चॅनल.
हं.
हे बदलाच आहे.
हे बदलात आहे.
हा.
रोज नवीन नवीन येते का?
टोऱ्या टोऱ्या, हा, नवीन नवीन.
हा हा.
आणि काय करते, हशी का रडीत?
लई.
लय अशी द्या.
हा.
हा.
तो प्रभाकर मोरे लोकलं जर नाही झालं का कोण म्हणा गडी.
काय बघा.
मग तू म्हणते आप्पा बघतो, मग तू काय करतो?
मी पाहते.
ते पाहते.
तू पाहते.
चांगले पाय दोघं.
पाहते मी.
तू पाहते
मी पण पाहते.
नाही, ही पण पाहते.
जास्त कमी अरुण कदम आहे. अरुण क कदम जास्त कॉमेडी.
हम्म. नंबर कोण आहे एक नंबर?
ही माझी सून आहे, बडी सून. हा माझा बडा मुलगा.
हे निघालो ती अयो.
लय लांबून आल्यात. लय आनंद झालाय.
अडणी आहे पण हिंदी होते.
ही माझी मोठी सून आहे, लय हुशार आहे. माझी मुलगा मा- माझा मुलगा, माझी सून अमेरिकेला सर्व्हिस करतात. आता आम्हाला लय दिवसातून भेटायला आल्यात. आम्हाला लय आनंद झालाय, खूप आनंद झालाय. यायच्या वेळेला आनंद होतो, जायच्या वेळेला लय वाईट लागत.
कुठे निघाले आम्ही?
लय जीव आत्ते जीव. असे मुलं, अशा सुना जगात नसतील. असे माझे मुलं आहेत, अशा माझ्या सुना आहेत. माझ्या मुली खूप चांगल्या आहेत, खूप जीव लावतात आम्हाला. आमचे लेक सुना जवळ नाही, पण खूप जीव लावतात.
मी कोमात गेलो जीवदान फिरायला मी डोळे उघडले.
खरंच दिलंय.
गेलो होतो बाळा, तुला काय माहिती, कोमात गेलो होतो.
नाही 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 नाही. मी आल्यावर उठवलं.
आवाज नव्हता निघत, फक्त तोंड वाजतो. तो हात फिरवला, कंप्लीट मी ठिकाणीवरच आला. आला तर आला, खायलाच लागला पण छत्तीस किलोचा शेहेचाळीस किलो झाले.
तेव्हापासून बोलते झाली झाली.
हा मग
सारं गावातलं सारं जगदुनिया भेटाय आली, पण कोणीच म्हणत नव्हतं हा माणूस जगन म्हणून.
जगायला दोघांच नव्हतं कोण म्हणून नुकती हाडकच तिथं आ, देशमुख तिथं त्या पुरी आल्या, रक्त गेल्या, शिरच कुठे? आख्यारात मी जाय गेलो, म्हणलं काय झाले पूर्वी? म्हणजे बाबा शिरस गावचा ना. म्हणलं खाली तर नाही गेले शिरा? हा बा तशा हातात शिरा नाही ना माझ्याकडं. पण नाही बाबा, आम्हाला सापडतेच नाही.
ते रक्त चेक करायला ना आता उद्या सकाळचा डॉक्टर येईल बा.
मग
तो डॉक्टर बोलावला त्या दवाखान्यात, तेव्हा त्यानं रक्त काढलं, ते फार दामटून दिली त्यांनी.
म्हणलं तुम्ही थांबा आता, तुम्हाला नाही शिरा या काही. नवल्याला बोलावलं, त्यांच्या देखत एक मिनिटात त्यांना बाटली भरली, गेलाय मी. म्हणलं त्याला कोणून शिरा आणल्या, संघ घेऊन आला म्हणलं.
माझी नाते, माझ्या मोठ्या मुलाची बारकी नाते, बारकी अजून छोट मोठी येणार आहे. ही माझ्या लहान मुलीची मुलगी आहे, एवढीच आहे तिला.